नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
जयसिंगपूर येथे तुतारी चिन्हाचे अनावरण व नूतन पदाधिकारी निवड संपन्न. जयसिंगपूर तालुका शिरोळ क्रांती चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शिरोळ तालुका यांच्या वतीने तुतारी चिन्हाचा अनावरण सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच यावेळी जयसिंगपूर शहरातील नूतन पदाधिकारी यांच्या निवडीचे पत्र माजी आमदार राजूजी आवळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी तुतारी वाजवून पक्षाच्या चिन्हाचे अनावरण सोहळा पार पडला. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर जिल्हा अध्यक्ष V B Patil, R K Pawar, Hatkanangale तालुका युवक अध्यक्ष राहुलजी आवळे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष संदीप बिरणगे, सामाजिक न्याय विधानसभा अध्यक्ष सुनील कांबळे, सचिन सचिव अरुण भंडारे, नूतन शहराध्यक्ष निलेश कांबळे, उपाध्यक्ष संकेत गुळीक, शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहराध्यक्ष तानाजी अलासे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश माने, अण्णाप्पा आवळे, सतीश देसाई, प्रदीप लोंढे, किरण कुरणे, उमेश मोरे तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी आभार संदीप बिरणगे यांनी मानले.
शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाच्या तुतारी चिन्हाच्या अनावरण प्रसंगी उपस्थित या शहरातले सगळे तरुण युवा वर्ग, या तालुक्याचे अध्यक्ष जगदाळे सरकार, अभिजित पवार, आलाशी मामा, या तालुक्याचे सगळे नेते मंडळी, सगळे युवक कार्यकर्ते, ज्यांची आत्ताच जयसिंगपूर शहराध्यक्ष म्हणून निलेशची निवड आणि संकेत मुळीक यांची निवड झाली, ते दोन्ही पदाधिकारी उपस्थित तरुण मित्रांनो, सुनील कांबळे सामाजिक न्यायाच्या या सेलच्या वतीनं आज जयसिंगपूर शहरामध्ये पहिल्यांदा तुतारीच्या अनावरणाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी आपण सगळेजण खंबीर राहण्याचा निर्णय घेतला आणि अडचणीच्या काळामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासणारा एक द्रष्टा नेता म्हणून आपण सगळे पवार साहेबांच्याकडे बघतो. त्या पवार साहेबांना आपण पाठबळ देणं या देशातली, या राज्यातली लोकशाही टिकवण्यासाठी म्हणून या राज्यातल्या, या शहरातल्या, या तालुक्यातल्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी, बहुजन समाजाने राष्ट्रवादीमध्ये यावं अशा पद्धतीची भावना आज या तुतारीच्या अनावरण प्रसंगी मी या ठिकाणी व्यक्त करतो. मी सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं सांगेन की तरुणांनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली एकत्रित यावं. या शहरात, या देशात चाललेलं, या राज्यात चाललेलं आपल्या सगळ्या सत्तेचा गैरउपयोग, सत्तेच्या माध्यमातून विरोध करणाऱ्याला संपवण्याचा जी काही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकसंघ होणं गरजेचं आहे. मित्रो, खरं तर या केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सत्तेत असणाऱ्या एकाही नेत्यांनी लोकोपयोगी अशी कोणती कामं केली नाही आहेत. निव्वळ भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवलेल्या पैशातून आमदार फोडण्याचं काम केलं, खोक्याचा वापर केला आणि लोकप्रतिनिधींना विकत घेण्याचं काम या राज्यातल्या सरकारने केलेलं आहे. याच्यासाठी सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये असणारा राग आता बाहेर यायला लागलेला आहे. आणि म्हणून आज या निमित्तानं आपला अधिक वेळ न घेता एवढंच सांगेन की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतारी या चिन्हाच्या अनावरण प्रसंगी आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून हे रणशिंग जे आपल्यामध्ये आहे, आपण युद्धाला जात असताना, आपण संघर्ष करत असताना आपल्याबरोबर पूर्वीपासून इतिहासकालीन जे आपल्याबरोबर जे शिंग होतं ते म्हणजे तुतारी होती आणि त्याचं तुतारी आपल्याला चिन्ह या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचा उपयोग करून या परिसरातल्या, या तालुक्यातल्या सगळ्या बहुजन समाजाला आपण जागं करूया आणि राष्ट्रवादीच्या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि मी संदीपचं, त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, दोन्ही आमच्या अभिजित पवार असतील, जगदाळे सरकार, या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण या शहरामध्ये तुतारी चिन्हाचं उद्घाटन केलं. या निमित्तानं कार्यकर्त्यांना सांगेन, गाव तिथं तुतारीचं अनावरण करा. गावात प्रत्येक गावामध्ये तुतारीचं बोर्ड लागलं पाहिजे पवार साहेबांचं आणि तुतारी चिन्हाचं, कारण प्रत्येक ठिकाणी लोकांच्या मध्ये चिन्ह जावं याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण उद्याच्या काळामध्ये मग नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून नवीन नवीन तरुण कार्यकर्त्यांना आपल्याला संधी द्यायची आहे. आपल्याला नवीन कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये आणायचं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती असू दे किंवा नगरपालिका असू दे, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची आहे. त्यामुळे मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन, गाव तिथं तुतारी चिन्हाचं उद्घाटन करावं, कारण आपल्याला उद्या आपण सगळेजण तुतारी चिन्हावरती आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन की या अशा पद्धतीचे छोटे मोठे सगळे कार्यक्रम तुम्ही आयोजित करावं, अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांना पाठबळ देण्याचा निर्णय तुम्ही सगळ्यांनी केलात आणि या पाठीमागं तुमची जी भावना आहे ती भावना अशाच पद्धतीनं पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहावी अशा पद्धतीची मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो. आपला अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा सांगेन की निलेश असेल, आमचा संकेत असेल, त्याच्या सगळे सहकार्यांनी या शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांचा विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी काम करावं. लागेल ते सहकार्य मी तुम्हाला द्यायचं अभिवचन या निमित्तानं देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.